चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
लक्ष्मीनगर कोथळी उमळवाड येथे श्री जिन सहस्त्रनाम विधान घटयात्रा मिरवणुकीत हजारो श्रावक श्राविकांचा सहभाग. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री 1008 शांतीनाथ दिगंबर वितराग जीन मंदिर लक्ष्मीनगर कोथळी उमळवाड येथे दिनांक 15 जानेवारी ते 19 जानेवारी अखेर प्रथम वार्षिक महोत्सव व श्री जिन सहस्त्रनाम विधान व विश्वशांती महायज्ञ महोत्सवाचे आयोजन केले आहे. आज बुधवार दिनांक 15 रोजी पहिल्या दिवशी घटयात्रा मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हत्ती, घोडे, रथ व विविध वाद्यांचा सहभाग होता. मंदिराच्या वेदी प्रतिष्ठा महोत्सवास वर्षपूर्ती होत आहे. त्यानिमित्ताने संत शिरोमणी आचार्य श्री परमपूज्य 108 श्री विद्यासागरजी महाराज व नवाचार्य परमपूज्य 108 आचार्य श्री समय सागरजी महाराज यांचे अज्ञानुवर्ती परमशिष्य परमपूज्य 108 मुनिश्री विशाल सागरजी महाराज व संगस्थ मुनी महाराजांच्या सानिध्यामध्ये श्री जिन सहस्त्रनाम विधान आहे. यासाठी विधानाचार्य बालब्रह्मचारी चिद्रूप भैयाजी, बालब्रह्मचारी अजित भैयाजी व परमपूज्य श्री सुधीर शास्त्रीजी सांगानेर यांच्या समवेत होणार आहे. आज 15 जानेवारी रोजी प्रतिमाधारींच्यासाठी विशेष मिलन शिबिर संपन्न झाले. मंगलवाद्य अभिषेक, शांतिधारा जप स्थापना, नित्य पूजापाठ, गावातील जैन मंदिरापासून महायज्ञ महोत्सव ठिकाणापर्यंत घटयात्रा मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हजारो श्रावक श्राविकांनी सहभाग घेतला. ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, मंडप शुद्धी शिबिर, आरती, विशेष प्रवचन, आहार तर या विधानाचे सवाल शिबिरार्थी विशेष प्रवचन, आचार्य भक्ती प्रच्छना, समाधान, मंगल आरती यासह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. 16, 17, 18, 19 जानेवारी रोजी सहस्त्रनाम विधान, मंगल प्रवचन, आचार्य भक्ती, त्याचबरोबर मंगल आरतीसह सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर लक्ष्मीनगर हे जयसिंगपूर रेल्वे स्टेशनपासून 6 किलोमीटरवर तर सांगली बस स्टँडपासून 7 किलोमीटरवर आहे. याचे सर्व जैन सर्व श्रावक श्राविका सहपरिवारासह पुणे संपादन करावे असे आवाहन श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट लक्ष्मीनगर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.